आणि आता एक सविस्तर बातमी आहे, ती म्हणजे मुंबई आणि नागपूरला जवळ आणण्यात महत्त्वाचा ठरणाऱ्या समृद्धी महामार्गाच्या उद्घाटनाचा मुहूर्त हा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. या महामार्गाला उद्घाटनाआधीच अपघातांचं ग्रहण लागलंय, कारण बुलढाण्यातील सिंदखेड राजा येथे निर्माणाधीन पुलाचा काही भाग कोसळल्यानं खळबळ माजली.
नागपूर मुंबई दरम्यान रहदारी सुलभ व्हावी या उद्देशानं समृद्धी महामार्गाच्या उभारणीला सुरुवात झाली. या महामार्गाचं काम अखेरच्या टप्प्यात आलं असताना आता या महामार्गावर अपघातांची मालिका सुरू झाली आहे. सिंदखेड राजा परिसरातल्या निर्माणाधीन पुलाचा गर्डर कोसळल्याची दुर्घटना बुधवारी संध्याकाळी घडली. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये समृद्धी महामार्गाचं काम युद्ध पातळीवर जरी सुरू असलं तरी अनेक ठिकाणी या काम जे आहे हे निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं या ठिकाणी समोर आलं आहे. सिंदखेड राजाजवळ समृद्धी महामार्गावर असलेला एक पूल आणि त्या पुलाचा काही भाग हा अचानकपणे त्या ठिकाणी कोसळला आहे. या ठिकाणी कुठल्याच प्रकारची जीवितहानी जरी झाली नसली तरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पूल कोसळल्यानं या समृद्धी महामार्गाच्या कामाची या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम असल्याचं या ठिकाणी हे समोर आलंय.
आठवड्याभरातील ही दुसरी घटना असल्यानं आता या महामार्गावरील कामाच्या दर्जाबाबत प्रश्न उपस्थित करण्यात येतोय.
खूप अपघात होत आहेत. आता सध्या परिस्थितीमध्ये इथे एक पूल पडेल आहे. त्या पुलाचं निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. या रोडचं ॲक्सिडेंट खूप वाढलेले आहे त्या रोडवर.
यापूर्वी समृद्धी महामार्गावरील उन्नत वन्यजीव मार्गाच्या कमानीचा भाग कोसळून एका कामगाराचा मृत्यू झाला, तर दोन जण जखमी झाले. उद्घाटनाआधी समृद्धी महामार्गावर अपघात सुरू झाल्यानं बांधकामावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. दरम्यान ठाकरे सरकारच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वपूर्ण असलेल्या या समृद्धी महामार्गाच्या चौकशीचे आदेश देण्यात आलेत.
सुरक्षेच्या दृष्टीने ज्या काही उपाययोजना आहेत त्या तातडीने करू. मपलवारांना एम डीने सांगितले त्याची सगळी व्यवस्थित तपास करणे आणि त्याचा रिपोर्ट अहवाल सादर करणे.
या अपघातानंतर भाजपकडून सरकारवर टीका करण्यात येते. आमच्या संकल्पनेतला समृद्धी महामार्गाची निर्मिती झाली असती तर हे अपघात झाले नसते. सरकार अत्यंत घाईनं निकृष्ट दर्जाचं काम करत असल्याचा आरोप आशिष शेलार यांनी केलाय.
समृद्धीचा जन्मच आणि स्वप्नच आणि श्रेयच हे केवळ भारतीय जनता पक्षाला आणि सन्माननीय देवेंद्र फडणवीसजींना जातं. आमच्या कल्पनेतल्या समृद्धी महामार्गाची उभारणी झाली असती तर हे चित्र बघायला मिळालं नसतं.
samrudhi mahamarg सुरू झाल्यानंतर भविष्यात असे अपघात घडण्याची शक्यता पूर्णपणे नाकारता येत नाही.
अपूर्ण बांधकामानंतरही समृद्धी महामार्गाच्या उद्घाटनाचा घाट कशासाठी घातला जातोय? लवकरात लवकर samruddhi mahamarg खुला करण्यासाठी निकृष्ट बांधकाम तर केलं जात नाहीये ना? उद्घाटनाआधीच जर गर्डर कमान कोसळण्याच्या घटना होत आहेत तर भविष्यात अशा दुर्घटना होणार नाहीत याची गॅरंटी कोण घेणार आहे? समृद्धी महामार्गावरील पुलांचे आणि रस्त्याचे ऑडिट कधी करणार असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. समृद्धी महामार्गाचे एवढं मोठं भव्य दिव्य काम सुरू असताना अशा प्रकारच्या घटना घडणं ही अत्यंत चुकीची बाब आहे. त्यामुळे अशा घटना रोखण्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. अन्यथा हा samruddhi mahamarg आणखी एक मृत्यूचा सापळा ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. बुलढाण्याहून राहुल खंदारेसह bureau report, news eighteen Lokmat.